पुरोगामी विचारांची कास धरून आपले जीवन गोरगरीब, दीनदुबळे आणि गरजू लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी घालवले. असा बालपणीचा मित्र अचानक देवाघरी गेल्याने त्या मित्राच्या कार्याचा समाजासाठी काहीतरी उपयोग आणि प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने बाबुराव माळी लिखित डॉक्टर सत्तेश्वर पाटील या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा आणि डॉक्टर सत्तेश्वर पाटील मानव विकास केंद्राचं उद्घाटन अत्यंत भावनिक वातावरणात पार पडले.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा याप्रमाणे डॉक्टर सत्तेश्वर पाटील यांनी आपले बालपण जेवळी या गावात आजोळात शिक्षण घेतले. त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासामध्ये मित्रत्वाचे नाते आणि वैद्यकीय सेवेत माणुसकीचे दर्शन देत निस्वार्थ कार्य केले होते. मित्राची आठवण सदैव स्मरणात राहावी यासाठी बालमित्र बाबुराव माळी यांनी आपला सत्तेश्वर या पुस्तकाचे लिखाण केले आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 20 एप्रिल रोजी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये याचा प्रकाशन सोहळा संपन्न झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून विद्या विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजवंत विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांचे शिक्षण पूर्ण करण्याचा विडा उचलला आहे. या सामाजिक संस्थेला जोड म्हणून जेवळी गावात डॉक्टर सत्तेश्वर पाटील मानव विकास केंद्राचे उद्घाटन देखील करण्यात आले. या प्रसंगी शंकर अरबळे, साहित्यिक विश्वास धुमाळ, डॉक्टर सुचित्रा पाटील, प्राजक्ता पाटील, रविकांत पाटील यांच्यासह आदींनी डॉक्टर सत्तेश्वर पाटील यांच्या बालपणीच्या आठवणींना आणि कार्याला उजाळा देत त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामधील कार्याचा गवगवा केलाय. या प्रसंगी प्रास्ताविक साहित्यिक बाबुराव माळी तर सूत्रसंचालन रामकृष्ण पाटील यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने बालमित्र तसेच पाटील परिवार, कुटुंब, विद्याविकास प्रतिष्ठानचे भारत काळे यांच्यासह पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.
डॉक्टरी पेशा, त्याचं भयंकर कौतुक होतं बाबांना. सारखे ते बोलून दाखवायचे की किती कौतुकास्पद बोलायचे. इवन रवी पाटील काका, त्यांच्याबद्दल बाबांना भयंकर कौतुक होतं. आणि जेव्हापासून ते भेटले, रवी पाटील काकांशी आमची ओळख झाली, असं वाटत नाही की आम्ही खूप आत्ताच भेटलो आहोत, खूप पूर्वीपासूनचे आमचे रिलेशन आहेत असं वाटतंय. कारण बाबांचे आणि काकांचे असे रिलेशन तयार झाले की आम्हाला पण कधी परके वाटले नाहीत काका कशाही बद्दल. त्यामुळे मी हे माळी काकांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते की तुम्ही एवढं मनापासून बाबांबद्दल पुस्तक लिहिलं.